उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंबद्दलची भूमिका ही महाविकास आघाडीबाबतची मांडणं दिल्लीमध्ये जाऊन इंडिया आघाडीच्या बैठकीच्या आधी, याला किती महत्व आहे?
सुरुवातीला मी थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जातो. मला आठवत असेल 2024च्या आधी, म्हणजे साधारणतः एक 2019ची निवडणूक झाल्यानंतर कदाचित Raj Thackeray हे सोनिया गांधींना भेटायला 10 जनपथवर दिल्लीला गेले होते आणि तेव्हा Raj Thackeray यांनीच पुढाकार घेतला होता की मतपत्रिकांवर म्हणजेच बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजेत, EVM वरती मला विश्वास नाही असं Raj Thackeray तेव्हा म्हणत होते. आणि सर्व पक्षांनी EVM द्वारे जर का निवडणूक होत असेल तर बहिष्कार घालावा अशीही भूमिका राज ठाकरेंनी घेतली, जी पहिल्यांदा त्यांनी देशात भूमिका घेतली होती. पण ते नेहमी अशी वक्तव्य करतात की ह्या महत्वाच्या विषयाकडे फारसं लक्ष जात नाही. लक्षात घ्या, Raj Thackeray 10 जनपदवर जाऊन आले, सोनिया गांधींनाही भेटून आले होते. पण नंतर तो विचार राष्ट्रीय पातळीवरती, काँग्रेसच्या स्तरावरती, विरोधकांच्या स्तरावरती मागे पडला. राज ठाकरेही बदलले, तेही भाजपसोबत उघडपणे नाही, पण जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा बाहेरून का होईना पाठिंबा देत ते भाजपबरोबर गेले. 2024च्या लोकसभा निवडणुकीला बिनशर्त पाठिंबा त्यांनी शिवाजी पार्कातल्या सभेत जाहीर केला आणि विधानसभेला युती होईल भाजपबरोबर असं त्यांना वाटलं होतं, पण शेवटी त्यांना 125 जागा उभा कराव्या लागल्या. ते स्वतंत्र लढले. अगदी स्वतःचा मुलगा अमित ठाकरे ज्या दादर माहीम मतदारसंघातून उभा राहिला तिथं सुद्धा भाजप आणि महायुतीबरोबर त्यांचं काही सूत जुळलं नाही. अमित ठाकरेंचा पराभव झाला. तिथं उद्धव ठाकरेंचा उमेदवार जो तिथला विभाग प्रमुख होता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा, महेश सावंत, हा विजयी झाला. आणि विद्यमान आमदार सदा सरवणकर जे शिंदे सेनेचे उमेदवार होते तेही पराभूत झाले. सांगायचं हे आहे की असं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे की जर का इंडिया अलायन्स बरोबर उद्धव ठाकरे राहिले तर Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत युती करणार नाही. मग आता बेस्टच्या निवडणुकीमध्ये मनसेनं आणि उद्धव सेनेनं युती का केली? मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, मागेही हेच विश्लेषण केलं होतं की काँग्रेसनं हे ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जर का काही गेम चेंज होऊ शकेल, काही डिफरन्शिएटर असेल जो गेम चेंज करू शकेल तर तो ठाकरे बंधू आहे. आणि म्हणून मग तुम्हाला आठवत असेल, एक साधारणतः 2 महिन्यांपूर्वी काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या नेत्यांची बैठक काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी घेतली आणि त्यानंतर जे प्रदेश महाराष्ट्राचे प्रभारी आहेत काँग्रेसचे रमेश चेन्नीथला यांनी एक विधान केलं प्रसारमाध्यमांसमोर की काँग्रेसनं असं ठरवलं आहे की मुंबईमध्ये आणि जिथे जिथे असं वाटलं काँग्रेसला की आपण स्वतंत्र जावं तिथं काँग्रेस स्वबळावर लढेल. म्हणजे मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस स्वबळावर लढावं हे काँग्रेसनं ठरवलेलं आहे. का ठरवलंय? ते यासाठी ठरवलंय की ठाकरे बंधू एकत्र यावेत, मराठी मतांचं विभाजन होऊ नये आणि काँग्रेस हा तिथे एक छोटा भाऊ म्हणून हा बाहेरून राहील. की जिथे काँग्रेसला असं वाटतं की मुस्लिम बहुल भाग आहे, काँग्रेसला असं वाटतं की तिथला पारंपरिक मतदार हा काँग्रेसचा राहिलेला आहे त्या वार्डामध्ये, तिथे काँग्रेस आपले उमेदवार उभे करेल, सक्षम उमेदवार उभे करेल. पण ठाकरे बंधू जर का एकत्र आले तर या दोन्ही भावांच्या मराठी उमेदवारांच्या विरोधात आणि काही ठिकाणी मुस्लिम उमेदवारांच्याही विरोधात काँग्रेस दुय्यम उमेदवार देऊ शकतो. ही ब्रेकिंग न्यूज आहे माझ्याकडे. हे होईल, हे होणार आहे, हे ठरलंय म्हणून सांगतो की Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत जातील तर मग उद्धव ठाकरे इंडिया अलायन्समध्ये राहतील का? तर उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलं, होय, इंडिया अलायन्समध्येच राहू आणि काँग्रेसला हे माहिती आहे की आम्ही दोन भाऊ एकत्र येतोय. किंबहुना मी तर असं म्हणेन की मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसनंच नेपथ्य रचना केली असावी की तुम्ही दोन भाऊ एकत्र येताय ना, भाजपला शह देताय ना, तुमची मुंबई तुम्ही वाचवताय, चला आम्ही साईड रोल प्ले करतो, सहाय्यक अभिनेत्यांची भूमिका आम्ही वेळ प्रसंगी पाहुणे कलाकार सुद्धा होऊ, अशी पण भूमिका मुंबईसाठी काँग्रेस घेऊ शकतं हे मी तुम्हाला सांगतो. त्यांना माहित आहे याशिवाय गेम चेंज होऊ शकत नाही, डिफरन्शिएटर होऊ शकत नाही. 2 महिन्यापासून महाराष्ट्रातलंच नव्हे तर देशातलं वातावरण एकाएकी फिरलंय. का फिरलं? बाह्य शक्तींमार्फत फिरलं असं उद्या होणारच आहे, आरोप होणारच आहेत तसे की ट्रम्पनी फिरवलं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी. पण ज्या परिस्थितीमध्ये आज Rahul Gandhi ची पत्रकार परिषद झाली, मतांची चोरी कशी झाली हे त्यांनी प्रेझेंटेशन देऊन सादरीकरण करून दाखवलंय. आता निवडणूक आयोगासमोर हे आव्हान आहे की Rahul Gandhi च्या विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं द्यायची. Rahul Gandhi ंनी तर इलेक्शन कमिशनचाच म्हणजे निवडणूक आयोगाचाच डेटा घेऊन सगळं प्रेझेंटेशन केलंय, ते खोडून काढायला पाहिजे. Machine readable data, electronic data म्हणजे कशी मतदार यादी होती ती मशीन रिडेबल पाहिजे. की आशिष जाधव यानं जर का मतदान केलं असेल तर त्याच्या समोर त्याचा फोटो आहे का? तो खरंच आशिष जाधवचा आहे का? त्याच्या बाजूला त्याचं आधार कार्ड आहे का? खरंच ते आशिष जाधवचा आधार कार्ड आहे का? आशिष जाधव जिथं राहतो तिथलाच तो पत्ता आहे का? हे सगळं मशीन रिडेबल डेटामध्ये येतं. मग तो डेटा केंद्रीय निवडणूक आयोग अजूनही जाहीर करत नाहीये, अजूनही देत नाहीये. सीसीटीव्ही फुटेज सांगताय 45 दिवसानंतर आम्ही डिलीट करून टाकू. का? परस्पर कायद्यात बदल केलेले आहेत केंद्र सरकारच्या परवानगीने. असं का? मग निवडणूक आयोगाकडनं माहितीच्या अधिकारात तर सोडा, भांडून सुद्धा काही मिळत नाहीये. Rahul Gandhi ना काही पर्यायच उरला नाही. त्यांनी आज ते प्रेझेंटेशन केलं, त्यावरती निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करा. निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगू नये तर Rahul Gandhi च्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकून कोर्टात ओढावं, तीच इच्छा Rahul Gandhi ची आहे. निवडणूक आयोगाने त्यांना ओढावं कोर्टात, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, आणि मग तिथं खटला लढूया. याच्या मागे विचार काय? याच्या मागे जो Raj Thackeray चा विचार आहे तोच आहे की ईव्हीएम वरती आम्हाला विश्वास नाही, तुम्ही मतपत्रिकांवरती, बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्या. Raj Thackeray ची सुद्धा हीच भूमिका राहिली आणि त्यासाठी ते सोनिया गांधींना 10 जनपथला नवी दिल्लीला जाऊन भेटले होते. तेव्हा काँग्रेसला Raj Thackeray ची तशी अलर्जी नाहीये. फक्त काँग्रेस काय करतं, उघडपणे Raj Thackeray बरोबर आघाडी किंवा युती करू शकत नाही. ती त्यांची अडचण हिंदी भाषिक राज्यांसाठीची आहे, खास करून बिहार. बिहारमध्ये आता निवडणुका लागतायत, नोव्हेंबरमध्ये लागतायत की डिसेंबरमध्ये निवडणूक आयोग कार्यक्रम लावणार आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश, म्हणजे तशी काँग्रेसची गोची असल्यामुळे परप्रांतीयांच्या मुद्द्यांना घेऊन किंवा हिंदीच्या मुद्द्याला घेऊन मनसैनिक आणि मनसेचे नेते अध्यक्ष Raj Thackeray हे नेहमीच आक्रमक असतात. ते काँग्रेससाठी तितकंसं पचणारं नाही. आणि मग जे पचणारं नाही, ज्यांनी अपचन होतं त्याला कशाला खायचं किंवा त्याच्याजवळ कशाला जायचं खायला, त्याच्यासोबत का जायचं, असा विचार काँग्रेस करतं. म्हणून मग काँग्रेस म्हणले की उद्धव जी आप जाइए, अपने भाई से भी मिल लीजिए, अपना घर भी एक कीजिए और दोनों मिलकर लड़िए, कुछ सपोर्ट बाहर से लगता है तो हम देंगे, और भी कोई त्याग करना है तो वो भी करेंगे. Raj Thackeray यांचं जे वागणं आहे ना, ते डिक्टो स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं आहे. आज काँग्रेसला शिव्या, उद्या काँग्रेस बरोबर मैत्री. आज इंदिरा गांधीला शिव्या, उद्या इंदिरा गांधींसारखी नेता नाही, अशीच कणखर नेता पाहिजे. म्हणजे आणीबाणीच्या वेळेस बाळासाहेब ठाकरेंनी इंदिरा गांधी आणि काँग्रेसला पाठिंबा दिला होता. डाव्यांबरोबर पण उठबस असायची. शरद पवारांशी दिवसभर सभांमधून भांडायचे आणि त्यांची चांगली मैत्री होती. अगदी सुप्रिया सुळेंच्या लग्नामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचीच भूमिका महत्वाची. तर इतकं हे सगळं होतं. तसेच Raj Thackeray मराठी आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावरती त्यांनी मला जे सांगितलं ते हे की आशिष, इथं कॉम्प्रोमाइज नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, निवडणुकांचं राजकारण आणखी निवडणुकांच्या राजकारणाच्या ठिकाणी, पण एकदा मराठी माणूस आणि मराठी भाषा ह्या जर का महाराष्ट्रातनं गेल्या किंवा त्यावरती जर का अतिक्रमण झालं तर आपण कोणीही राहणार नाही, महाराष्ट्र राहणार नाही. मग याच्यासाठी का केला होता अट्टहास?
106 हुतात्म्यांचं बलिदान यासाठी झालं, असं ते मला म्हणाले. म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबरही आहे, कारण खरंच आज जर का मुंबईमध्ये मराठी माणूस स्वतःला अल्पसंख्याक समजत असेल, मायनॉरिटीमध्ये आलो आहेत अशी मानसिकता मराठी माणसाची झाली असेल, तर तो मराठी माणूस तडफेनं उभा राहू शकतो. जाणकारांचं माझ्या सकट असं म्हणणं आहे की हे दोन भाऊ जर का एकत्र आले तर मराठी मतदान, मराठी माणूस जो इतर वेळी आळशी म्हणतो आपण, तो मतदान करायला जास्त उठेल आणि त्याला मुस्लिम मतांची भक्कम जोड जे 19% आहेत ती जोड सुद्धा मिळू शकते. आणि म्हणून या दोघा भावांनी ठरवलं आहे की मुंबई महापालिकेवरती ठाकरेंचा भगवा, मातोश्रीचा भगवा जर का फडकवायचा असेल आणि स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पुन्हा पूर्ण करायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल, एकत्र येऊन निवडणूक लढवावी लागेल. आणि त्यामध्ये मग ईव्हीएमचा जो मुद्दा आहे तो आता त्यावरती मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. राज ठाकरेंनी जी ज्याला म्हणूया ठिणगी पाडली होती की बॅलेट पेपरवर का निवडणुका नाही, ईव्हीएमवर असतील तर मग बहिष्कार घाला, तेव्हा काँग्रेसने ऐकलं नाही. पण आता काँग्रेसला कळून चुकलंय, Rahul Gandhi लढतायत, पत्रकार परिषद घेतायत, लोकसभेमध्ये लढतायत, बाहेर रस्त्यावर लढतायत. Raj Thackeray तर हे आधीच बोलून गेले की बॅलेट पेपरवर घ्या, ईव्हीएमवर निवडणुका असतील तर बहिष्कार घाला. पण त्यांचा पक्ष छोटा होता, पण आता मोठ्या भावासोबत ते जात असतील आणि त्यांनी वाढदिवसाला शुभेच्छा देताना जेव्हा ते मातोश्रीवर गेले त्याच्यानंतर जे एक्सपोस्ट केली त्यामध्ये ते काय म्हणाले, माझे मोठे बंधू व शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी मातोश्री इथं गेलो होतो. याचा अर्थ काय, त्यांनी एक प्रकारे त्यांचा कौलच दिलाय की शिवसेना जी आहे ती उद्धव ठाकरेंची आहे, आम्ही बायोलॉजिकल वारसदार जर का एकत्र येत असू तर आम्हाला केंद्रीय निवडणूक आयोग माहित नाही, आम्हाला उद्या सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येईल नाही येईल ते काय माहित नाही, आम्ही एकत्र येतो आहोत.